नमस्कार शेळीपालक मित्रांनो, घोड्याच्या अंगामध्ये जशा 72 खोडी असतात त्याच प्रकारे शेळ्यांच्या अंगात सुद्धा 172 खोडी म्हटलासा तुम्ही तरी काही वावगं ठरणार नाही. ही जी समोर तुम्ही शेळी जी पाहता, ही जी की मोरकानी शेळी आहे, जिच्या कानाला पांढरा आहे, ही शेळी आपण 15 ते 20 दिवसाच्या पाठीमागे आपल्या फार्मवरती नवीन शेळी विकत आणलेली होती. शेळी होती गाभण अवस्थेमध्ये. एका आठवड्यावर नंतर शेळीची डिलिव्हरी झाली, शेळीच्या अंगावरून गेले आणि एकच बोकड होता. सांगताना सांगितलं होतं की तिसऱ्या वेताची शेळी आहे आणि परिणामी तो बोकड मृत निघाला. आपल्याला तो शेळीच्या गर्भाशयातून तो बोकड ओढून काढावा लागला. आता हे कसं होतं, ज्यावेळी आपण बाहेरून बाजारातून व्यापाऱ्यांच्याकडून शेळ्या खरेदी करतो त्यावेळी आपल्याबरोबर अशाच घटना घडत असतात, कारण त्या शेळीचा आपल्याला रेकॉर्ड काहीच माहीत नसतो की ती शेळी कसं आहे, तिचं संगोपन कसं केलेलं आहे, तिला कोणता बोकड क्रॉस केलेला आहे, तिला विण्यासाठी किती अवधी शिल्लक आहे, याचा काहीच रेकॉर्ड नसतो. आपण डोळे झाकून शेळी तंदुरुस्त दिसते, व्यवस्थित आहे हे पाहूनच शेळी खरेदी करत असतो हुरपाने, आणि त्यानंतर आपल्याबरोबर अशा घटना घडत असतात. पण असो, पण आपण काय केलं, मग ही गाभण शेळी आहे म्हटल्यानंतर आपण हिचं आपल्या फार्मवरती विलगीकरण केलं. विलगीकरण केलं म्हणजे काय केलं की इतर फार्मवरील जे आपल्या प्राणी आहेत त्या प्राण्यांचा ह्या शेळीला त्रास नको, ते प्राणी ह्या शेळीला मारतील वगैरे म्हणून आपण हिचं विलगीकरण केलं 15 दिवस. मग शेळीची डिलिव्हरी झाली, त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की आठवडा ते 15 दिवस शेळीची घाण वगैरे पडत असते, त्यामुळं शेळीला डिस्टर्बन्स नको म्हणून अजून तिला आपण 15 दिवस क्वारंटाईन केलं. म्हणजे काय केलं, तिला एकटीलाच एका कप्प्यामध्ये ठेवलं. आता सगळं व्यवस्थित झालं, शेळीचं आपण गर्भाशय व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं. आता शेळी रिफ्रेशपणे निर्जंतुकी होऊन आपल्या फार्ममधील इतर प्राण्यांच्या सोबत राहण्यासाठी कॅफेबल आहे. मग आपण काय केलं, जे आता इतर प्राणी आहेत ती आता एक शेळी आपण हिच्या कप्प्यात सोडलेली आहे, तर आता ही शेळी काय करते, घाबरून पाठीमागं जाते किंवा गव्हांमध्ये जो चारा टाकलाय तो पण खायना झाली. का तर तिला आता तिची मानसिकता काय झालेली आहे की मला ह्या कप्प्यामध्ये आता एकटीलाच पाहिजे, मी आता इथली एकटीच राणी महाराणी म्हटलं असा तरी काय अडचण नाही. तर अशी मानसिकता प्राण्यांची होती. आता आपल्या फार्मवरील इतर प्राणी हे शहाणेच आहेत, मारामारी वगैरे काय करत नाहीत. परिणामी आपल्या फार्मवर सगळ्या शेळ्या वंडे आहेत, कारण मारामारी करू नये, शिंगबिंग एकमेकीची एकमेकीला लागू नये म्हणून आपण वंड्या शेळ्यांचं प्रोडक्शन करतो किंवा आपल्या फार्मवरती सर्रास शेळी ही वंडी आहे. पण शेळ्यांची मानसिकता कशी की मला आत्ता माझ्या कप्प्यात प्राणी कुठलेच अजिबात नको आहेत, आता मी एकटीच. आता मित्रांनो तुम्हीच मला सांगा, प्रत्येक कप्प्यामध्ये जर एक शेळी ठेवायचं म्हटलं तर आपल्याला किती मोठा फार्म बांधावा लागेल. आपला अभूतपूर्व शेळीपालन कुक्कुटपालन फार्म हा जवळजवळ लहान मोठे 100 प्राण्यांच्या कपॅसिटीचा फार्म आहे. आता प्रत्येक शेळी जर मला म्हटली की मला एकट्या कप्प्यात एकटीला पाहिजे तर कसं करायचं त्या शेळी पालकानं? हा एक वेळ आपण समजू शकतो की बोकड बाबा बियाण्याचा आहे, तो एका वेगळ्या सेपरेट कप्प्यामध्ये पाहिजे. आता ह्या पण शेळ्या आपण त्या कप्प्यामध्ये शेळीच्या सोडणार आहोत. परिणामी ह्या शेळ्या डिलिव्हरी झालेल्या आहेत, त्यामुळे काही 15 ते 20 दिवस ह्या शेळ्या स्वतंत्र राहणं गरजेचं आहे. त्यांचं गर्भाशय व्यवस्थित स्वच्छ होईपर्यंत, जेणेकरून खाली पडलेली घाण वगैरे इतर शेळीला चिटकणार नाही. अशा स्वरूपात शेळ्या पूर्णपणे स्वच्छ झाल्यानंतर आपण त्या कप्प्यामध्ये सोडून त्यांचं व्यवस्थित पोषण करून त्या पुढल्या वेतासाठी आपण तयार करू शकतो, जेणेकरून त्यांचा सकस चारा आपल्याला व्यवस्थित देता येईल. त्यांना mineral mixture, calcium, liver tonic, खुराक वगैरे असेल तर तो वन टाईम सर्व शेळ्यांचा रिकवर होईल. पण ज्यावेळी बाहेरून प्राणी आणतो त्यावेळी अशी मग प्राण्यांची मानसिकता होते. पण काय अडचण करायची काम नाही, घाबरायचे काम नाही. जर शेळी खायना म्हटल्यानंतर आपण तिला आपण काय करू, काळजीपोटी बाबा असू दे शेळी एका कप्प्यात आहे ना ती असू दे, पण तसं करायचं नाही. शेळ्यांना सवय होईल, भूक लागल्यावरती जनावर आपशाक खाईल, त्यामुळे इतकी काळजी करायची नाही, कारण आपण खाद्यपाणी पूर्णपणे मेंटेनन्समध्ये केलेलं आहे. आता तिला ज्यावेळी भीती तिची मोडेल त्यावेळी ती येऊन चारा खाईलच. अशा पद्धतीत काय प्राणी मारामारी करत नाहीत. हे बघा, हे बघा, हे असं लाईव्हमध्ये तुम्ही पाहू शकता. त्यामुळं काळजी करायची काम नाही. पण अशासुद्धा अडचणी आणि अशासुद्धा गमतीचे प्राणी असतात, त्यामुळे ह्या सर्व गोष्टींचा आनंद घेत आपल्याला आपलं शेळीपालन आणि पशुपालन एका नेक्स्ट लेवलवरती नेऊन ठेवायचं आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. छोटासाच अनुभव होता, पण म्हटलं तुमच्याशी शेअर करणं फार गरजेचं आहे किंवा अशासुद्धा मानसिकतेचे प्राणी असतात. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत.